हा राज्यमार्ग आहे, आदिलाबाद गडचांदूर रोड म्हणून ओळखला जातो. दोन राज्याच्या सीमेला जोडणारा मार्ग आहे आणि याची व्यवस्था अशी दुर्व्यवस्था झालेली आहे की मोठमोठे दगडं निघले आहे, मोठमोठे गड्डे पडलेले आहेत. इथून येणाऱ्या जाणाऱ्यांना खूप मोठा त्रास सहन करावा लागतो, कारण की कोरपणा तालुका असल्यामुळे कोरपण्याला भरपूर गडचांदूरपासून, हरदोण्यापासून सगळ्या लोकांना कोरपण्याला जावं लागतात. तर कोरपण्यात जे काम नेहमीचं असते त्याच्यामुळं जाणं हे गरजेचं आहे. पण ह्या रस्त्यानं जर गाडी चालवली टू व्हीलर तर मणक्याचा त्रास खूप वाढतो. परत इतकी मोठी गड्डे आहे, पाऊस पडला तर ह्या गड्ड्यामध्ये पाणी असते, बाईकवाल्यांना, मोठ्या कारवाल्यांना खूप नाहक त्रास सहन करावा लागतो. आणि जे रोडच्या लगतचे शेतकरी आहे त्यांना ह्या धुळीचा खूप त्रास सहन करावा लागतो, कारण की या रोडमुळं खूप धूळ उडते आणि त्याच्यामुळे पिकाचं नुकसान होते. तर शासनास हेच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर ह्या रोडकडे लक्ष देऊन त्वरित लवकरात लवकर दुरुस्त करण्यात यावे.